संगमनेर विधानसभा मतदारसंघातील Shiv Sena, Bhajpa, Rashtrawadi Congress, Republican Party of India Athawale गट आणि महायुतीतल्या मित्रपक्षांचे अधिकृत उमेदवार अमोल धोंडीबा खताळ हे आपली निशाणी धनुष्यबाण या चिन्हावर निवडणूक लढवित आहेत. त्यांच्या प्रचारार्थ संगमनेर तालुक्यातून जोरदारपणे प्रचार फेरी देखील सुरू झाल्या आहेत. संगमनेरच्या खांजापूर आणि मालदाड या भागामध्ये काढण्यात आलेल्या प्रचार फेरीला मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सर्वसामान्यातून उमेदवारी करणाऱ्या अमोल खताळ यांच्या पाठीशी जनता जनार्दनाचा आशीर्वाद रूपी हात तर मिळतच आहे, मात्र त्यांना स्वतःहून आर्थिक मदतीचा हात देखील जनता पुढे करीत आहे. जनतेच्या या प्रेमानं आणि प्रतिसादानं आपण भारावून गेल्याची प्रतिक्रिया यावेळी उमेदवार अमोल खताळ यांनी व्यक्त केली. तर अशाच प्रकारे जनतेनं जास्तीत जास्त मतदान घडवून आणून आपला विजयाचा मार्ग सुकर करावा असंही आवाहन त्या निमित्तानं अमोल खताळ यांनी केलंय.
माझ्या घरी सहा महिन्यापूर्वी आले होते आणि त्याच वेळेस मी उमेदवारी त्यांची जाहीर केलेली आहे. ते सत्य सांगतील. अमोल भाऊ आपल्या समोर लंकेचा राजा आहे, सोन्याची लंका आहे, परंतु जेव्हा या राजाच्या पापाचा घडा भरतो त्यावेळेस प्रभू रामचंद्राने त्या सोन्याची लंका दहन केली, जाळून टाकली. तशी या निवडणुकीमध्ये या संगमनेर तालुक्यामध्ये रामराज्य आल्याशिवाय राहणार नाही अशी मी ग्वाही देतो. आणि माझ्या
येऊन येऊन येणार कोण?
मी गणिताचा शिक्षक असल्यामुळे, रिटायर शिक्षक असल्यामुळे थोडं गणिती भाषेमध्ये बोलतो. अकराचा वर्ग किती? एकशे एकवीस. मी आज अमोल भाऊंना अमोल भाऊंना आज अकरा हजार रुपयाचा निधी हा त्यांना मी जाहीर करतो. आमचे जावई कुठे? दादा भाऊ, दादा भाऊ या.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी अमोल भाऊ खताळ तुम आगे बढ़ो,
जय शिवाजी. हम तुम्हारे साथ हैं.
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा आनंद दिघे साहेब यांचा कोण आला रे, कोण आला?
विजय असो. विजय असो. शिवसेनेचा वाघ आला.
आणि या अकरा हजार रुपयाचं येत्या वीस तारखेला एक लाख एकवीस हजारामध्ये रूपांतर झाल्याशिवाय राहणार नाही याची गॅरंटी देतो. धन्यवाद, धन्यवाद. जय श्रीराम.
शमनापूर निमोन गटामधला हा दौरा आहे, गावभेट, आणि त्यानिमित्तानं ते आज मालदडमध्ये आलेले आहेत. आपल्या सर्वांना माहिती आहे, या तालुक्याला माहिती आहे, या ठिकाणी नवले साहेबांच्या मार्गदर्शना मार्गदर्शनाखाली हे संपूर्ण गावचं काम हे चालत असतं. साहेब सांगतील ती पूर्व दिशा, साहेब सांगतील ती दिशा आणि साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या गावाचं संपूर्ण काम चालते. आतापर्यंत पंच्याऐंशी सालापासून हे संपूर्ण गाव हे धनुष्यबाणाचंच काम करते, दुसरं कोणाचंही काम करत नाही. आणि या गावावर कोणाचे दडपण नाही, कोणाची दहशत नाही आणि जी काय असेल ती आम्हाला माहीत नाही, पण या गावावर कोणाची दडपण नाही आहे. आम्ही कोणाच्या दडपणाला घाबरत नाही, कोणाच्या दहशतीला घाबरत नाही आणि इथे कोणाचंही चालत नाही. इथे आमचं सरकार हे फक्त नवले सरकार, बाकी सरकार आम्हाला माहीत नाही. आणि हे संपूर्ण आतापर्यंत आतापर्यंत हे धनुष्यबाणाचंच आहे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनाच मानणारं हे गाव आहे. त्यामुळे याच्या व्यतिरिक्त कोणाचं काम आम्ही कधी करत नाही, हे भविष्य आहे. अमोल भाऊ या ठिकाणी आले. अमोल भाऊंना येता येता सांगितले, कारण आम्ही आता मोटरसायकलवर झालो. या गावामध्ये काही समस्या नाहीये. आपलं गाव हे शंभर टक्के नाही तर एकशे एक टक्का काय जे असतील ते जाऊ द्या, त्यांचं सोडून द्या, पण जे आहेत ते मात्र शंभर टक्के मतदान हे या ठिकाणी होणार आहे. आणि त्या मतदानातून दिसेल, लोकसभेलाही ते दिसलं होतं, विधानसभेला त्याच्यापेक्षा जास्त दिसेल, ही निश्चितपणे मी सर्व गावकऱ्यांच्या वतीने ग्वाही देतो. या ठिकाणी अमोल भाऊंचा सत्कार गावच्या वतीने माधवराव, आमचे ज्येष्ठ बंधू माधवराव नवले हे त्यांना करणार आहेत, त्यांचा सत्कार. आणि रावसाहेब भीमराज नवले या सहकारी सोसायटीचे
बाळदादा या पुढे या, हो मॅनेजर साहेब पुढे या ना,
पुढे येणार या सर.
अमोल भाऊ खताळ तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
प्रचार दौरे सभा याहीपेक्षा आपण, कारण म्हणजे आम्ही मी खेळाडू असल्यामुळे आम्ही आमची जी मॅच असते आम्ही मॅन टू मॅन खेळतो आणि जेव्हा आपण मॅन टू मॅन भेटू त्यावेळी निश्चितपणे आपलं मतदान वाढेल. पूर्वीचा प्रकार नाही आहे, भोंगे वाजवून सभा घेऊन हा कधीही कुठलंही परिवर्तन आज होत नाही. ज्यावेळी आपण घरोघरी जाऊ, महिलांपर्यंत जाऊ, महिलांना आपली भूमिका माहिती आहे, फक्त ती एकदा पुन्हा कॅश करायची आहे, कारण महिला भगिनींना सर्व काही.
सरकार आलं असन, बऱ्याचशांचे सरकार येऊन गेले. अं, भाजपचं आलं, भाजप शिवसेना युतीचं आलं. पंच्याहत्तर वर्षामध्ये जे आता अडीच वर्षामध्ये जे सरकार आलं अं, शिवसेना भाजप युतीचं, असा मुख्यमंत्री परत होणे नाही. त्याच्या अडीच वर्षाच्या कारकिर्दीचे कामं समजून घ्या. लोकांनी ते काही बरं. पहिल्यांदा मुख्यमंत्री झाल्या झाल्या त्याने दुधाचा भाव वाढून दुधाला अनुदान दिलं, टाळ्या वाजवा. शेतकऱ्याचा विचार केला.
मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर सर्वसामान्य श्रीमंत लोकांच्या सगळ्यांच्या गाड्या आहेत, श्रीमंत लोकांच्या बाया सुद्धा गाड्यांमध्ये बसून जातात, पण सर्वसामान्य गरीब लोकांना इष्टी परवडत नव्हती. या मुख्यमंत्र्याने पहिल्यांदा स्त्रियांना पन्नास टक्के इष्टी माफ केली, हे लोकांच्या ध्यानात नाही. दुसऱ्यांदा ज्या ज्यावेळेस काँग्रेसचं सरकार महाराष्ट्रामध्ये आलं, मागं उद्धव राजाचं सरकार होतं अडीच वर्ष, रुपयाचा शेतकऱ्याला दिलाच नाही. दुसरी गोष्ट, वीज आमच्याकडून विजेचे बिल वसूल केले त्यांनी, नाही तर आमचे कनेक्शन कट करायचे, आमच्या डिप्या बंद करायचे. डिप्या बंद करून छत्तीसशे रुपयांना महाराष्ट्रामध्ये बिलाची वसुली झाली. आमचे शिंदे सरकार आलं, त्यांनी वीज बिल तर माफच केलं, पण आमच्या कनेक्शनला हात लावला नाही. माग देवेंद्रच्या सरकारमध्ये सुद्धा पाच वर्ष आमच्या बिल मागितलं नाही. लोक नुसते म्हणतात विकास केला काँग्रेसनं, विकास केला काँग्रेसनं, त्यांचा स्वतःचा केला. त्यांची गडव्यांच्या इस्टेट तयार करून देश विठीस धरला, एवढं त्यांनी काम केलं. दुसरी गोष्ट, एक रुपयात विमा काढून सगळ्या शेतकऱ्यांना विम्याचे पैसे मिळाले, मिळाले की नाही विचारा सगळ्यांना. दुसरी गोष्ट, पंच्याहत्तर वर्षाच्या वरच्या माणसाला इष्टी फ्री केली. पंच्याहत्तर वर्षानंतर मी शेतकरी आहे, शेतकऱ्याच्या बापाचे एवढे हाले, शेतकऱ्याचे पोरं पुढे पळायतात, रुपये देते नाही आई बापांना. त्या बापाला जर काही राग आला तो फुकट बसून इष्टीत पुरी जातो, त्याला वाटण तिकडे जातो, पंढरपूरला जातो, विठ्ठलाला भेटायला जातो. फुकट एसटी केली. तेव्हा तुम्हाला सांगतो, युतीचंच सरकार आलं पाहिजे महाराष्ट्रामध्ये. आता परत दुधाला अनुदान चालू केलंय. तुम्हाला सांगतो त्यांच्या योजना किती किती योजना आहेत. पुन्हा सहा हजार रुपये बिगर मागता शिंदेने शेतकऱ्याला दिले. शिवाय आतापर्यंत शेतकऱ्याचं बघायचं, सगळ्यांचं बघायचं सरकार, पण गरीब बायांचं बघत नव्हते. सगळ्याच बायांचे नाव उतारा नाही, सगळ्याच शेतकऱ्यांचे नाव उतारा नाही. शेतकऱ्यांना उतारावायला सहा हजार रुपये दिले, पण ज्याला उतारा नाही त्याला काही दिलं नव्हतं. त्या बाया सुद्धा शिंदे
काही अधिकारी करीत असेल तर मला सांगा. त्याच्यामुळे तुम्हाला म्हणलं मोबाईल साईडला घ्या.
त्यांनी सामावून घेतल्यात. त्या बायांना सुद्धा पैसे दिले पंधराशे रुपयानं. आणि ते आता सरकार आल्यानंतर जे म्हणतात तिजोरी संपली, अमकं झालं, काँग्रेसच्या सरकारमध्ये ते म्हणायचे खडखडाट होणार नाही. जे प्रामाणिक काम करते हे पैसे खाती नाही म्हणून पुरवतात त्यांना. त्यांच्या काळामध्ये लाईट आहे ना लाईट, ते म्हणायचे कोळशाला पैसे नाही, लाईट कपात. अरे कोळशाला पैसे नव्हते काँग्रेसच्या काळामध्ये. ज्या ज्यावेळेस युतीचं सरकार आलं, कोळसा कोणी काय गेला आणि काय कोणी काय झालं आम्हाला माहित नाही, आम्हाला लाईट पोटभर मिळाली. त्यांनी कर्जाची सुद्धा माफी केली. तेव्हा हे टॅप करून तुम्ही लोकांना पाठवा, असं सरकार शिंदेसारखा माणूसच होणार नाही परत. आणि या महाराष्ट्राचा परत शिंदेच मुख्यमंत्री झाला पाहिजे, त्याच्या त्याचं सगळं युनिट आलं पाहिजे. शिंद्यासारखा मुख्यमंत्री होणे नाही, एवढं बोलून मी माझं बोलणं थांबवतो.
महाराष्ट्राचे एकनाथजी शिंदे साहेबांचा शिवसेना.
माहिती आहे, फक्त त्या बोलत नाही, ते मतदारातून दाखवून देणार आहे. आज जी मंडळी लाडक्या बहिणीला विरोध करत होती तीच मंडळी आज लाडक्या बहिणीला काहीतरी आम्ही देऊ अशा घोषणा करायला लागली. म्हणजे लाडक्या बहिणीचं महत्व आज सगळ्यांना कळायला लागले. आणि हा तर ह्या ह्या भूमिका आपण सगळ्यांना पटवून सांगायच्या आहे. भाषण करण्यामध्ये आता काही हे नाहीये. आपण लोकांपर्यंत कसं पोहोचू, लोकांना आपली भूमिका कशी सांगू. आपलं लोक सांगतात काय दुबळा उमेदवार, दुबळा उमेदवार नाहीये, उमेदवार दुबळा नाहीये. आपण सगळेजण लाख लोक त्यांच्या मागे आहोत, म्हणजे तो उमेदवार दुबळा आहे का? लाख लोक ज्याच्या मागे उभे असतील तो माणूस दुबळा नसतो, हे लक्षात ठेवा.
स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, स्वर्गीय आनंदराव दिघे साहेब, शाहू फुलेंना अभिवादन करतो. मित्रांनो, आज आपल्या मालदाड येथे मतदारांशी, आपल्या महायुतीच्या पदाधिकाऱ्यांशी संवादासाठी आलोय. आज मालदाड सारख्या ठिकाणी संगमनेर तालुक्यामध्ये जर कुठं सर्व फिरलोय मी सर, संगमनेर तालुक्यात फक्त मालदाड या गावामध्ये विकास झाला, तो पण या गावचा विकास पुरुष साहेबराव नवलेंमुळे झाला. तर आज जेवढ्या मतदारसंघात पूर्ण फिरताना बघितल्यानंतर अतिशय या तालुक्याची दुरावस्था झाली. या तालुक्याचं वाळवंट करण्याचा प्रयत्न आला. तुमचं नसीब चांगलं का तुमच्या गावामध्ये साहेबरावांसारखे व्यक्तित्व जन्माला आलं. आज यापूर्वी सुद्धा आपल्याला स्वर्गीय बी जे खताळ पाटील असतील, स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटील असतील, स्वर्गीय सूर्यभान पाटील वाळांने असतील, त्यानंतर नितीनजी गडकरी साहेब असतील, खासदार सदाशिवराव लोखंडे साहेब असतील, यांनी पण हे कधी शक्य आलं? आपल्याकडे एक विकास पुरुष आपल्या गावात असल्यामुळे साहेबरावांनी त्यांच्या वेळप्रसंगी त्यांनी स्वतः आर्थिक जळ बसून गावाचा विकास केला. आपल्याला संगमनेर तालुक्याबाबत आज निश्चितच माझ्या विजयामध्ये मालदाड गावाचा मोठा वाटा राहणार आहे. आपला विजय निश्चित आहे. आपला विजयाचा जो काही निर्धार तालुक्यातील सर्व ठिकाणी परिवर्तनाची जी लाट चालू झाली त्यामध्ये या तालुक्यातील सर्व युवकांनी, महिला भगिनींनी व शेतकरी बांधवांनी पक्का निर्धार केला आहे का आता परिवर्तन करायचं आणि परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्याला फक्त एकच विनंती मित्रांनो, आलेल्या सर्व शेतकरी बांधवांनो, घराघरात जाऊन आपल्याला आपल्या सरकारच्या योजना सांगावं लागतील. आज सरांचं काम चांगलं आहे, मी सरांचे विशेष आभार मानल. तुम्ही माझ्यासारख्या एक सामान्य शेतकऱ्याच्या मुलाला निवडणूक लढताना तुम्हाला माहिती आहे खूप मोठमोठ्या अडचणी येत असतात, सर्व गोष्टी पैशा पुढे येऊन थांबतात. तुमचे मी आयुष्यभर ऋणी राहील. का माझ्या एका याच्यामध्ये तुम्ही मला एक आर्थिक मदत केली, त्यामध्ये सुद्धा निश्चितच मला या पुढच्या आपल्या विजयाच्या याच्यामध्ये तुमचा सुद्धा एक खूप मोठा वाटा राहणार आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये वीस तारखेला जी मतदान होतंय त्यामध्ये माझा अनुक्रम क्रमांक एक आहे. आपल्याला फक्त घराघरात जाताना एवढंच सांगायचंय का एक नंबरच्या पुढील धनुष्यबाणाच्या चिन्हाचं बटन दाबायचंय. लोकांनी निर्धार तर केलेला आहे, परंतु आपल्याला एक नंबर बी सांगायचंय.
एक नंबर धनुष्यबाण तुमच्या शेतकऱ्याच्या मुलाला, तुमच्या भावाला निवडून देण्याची मागणी करायची. या गावामध्ये विकासावर बोलण्यासारखं काहीच नाही. या गावामध्ये दहशत सुद्धा चालत नाही. जी समोरच्या पार्टीची दहशत मोडून काढलेली तुम्ही लोकांनी, हाच आदर्श तालुक्यातील इतर गावांनी घेणं गरजेचं आहे. ज्या पद्धतीने विकास करायचा ठरला तर सत्ता असो सत्ता नसो, साहेबराव नवले साहेबांनी असेल, त्यांच्या सर्व टीमने असेल, या गावाचा विकास करून दाखवला. या गावात दादागिरी दहशत जी बाकीच्या गावांमध्ये काँग्रेसच्या पुढाऱ्यांची बगलबच्च्यांची दादागिरी दहशत आहे, ती सुद्धा या गावामध्ये साहेबराव नवले साहेबांनी व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी हाणून पाडलेली. त्यामुळे मित्रांनो, मला निश्चित खात्री आहे, आपला विजय तर निश्चित आहे, फक्त या गावातून आपल्याला लीड किती मिळतं हे महत्वाचं आहे. ऐंशी टक्के आपल्याला मतदान झालं, आपला विजय निश्चित आहे सर. आपण सर्वांनी आज या संवादात खूप आभारी आहे. वीस तारखेला असंच माझ्यावरती प्रेम राहून द्या. तेवीस तारखेला पुन्हा गुलाल घेतल्यावर तुमच्या गावामध्ये विजय सभेसाठी.
पहिल्यांदा या.
आपल्या शिवसेना व भारतीय जनता पार्टीची अमोल खताळ एक अ, तरुण तडफदार उमेदवार आहेत आणि सगळ्या महिलांची आहे इच्छा आहे आणि तरुणांची पण इच्छा आहे का आता ह्या ताई बोलल्या म्हणे अ, रिक्षावाले मुख्यमंत्री होऊ शकतात आणि चहावाल्याने ते पंतप्रधान झाले म्हणे, पण आपल्या अमोल भाऊला काय अशक्य का सहज शक्य आहे. आणि सर्वांची ह्या जनतेतूनच लाट मोठी आहे का ते सहज आमदार होणार आहे आणि चांगल्या लीडनं आमदार होणार आहे. आम्ही आपल्या तालुक्याच्या वतीने शुभेच्छा आहेत. पण आमच्या खांदेपूरच्या सुकेवाडीच्या गावच्या यांनी आम्ही आता दरवेळेसी लीड देताना साठ बासष्ट टक्के आम्ही असतो, पण ह्यावेळेस निश्चित सत्तर टक्के आम्ही क्रॉस करणार.
ऐंशी टक्के शंभर टक्के.
हो, आणि झालं तर ऐंशी टक्के क्रॉस करू. तरुणांनी सगळ्यांनी मनाने घेतल्यानंतर ऐंशी टक्के पण होणार आणि चांगला लीड या गावातून आम्ही अमोल भाऊंना देणार आणि ते आमदार होणार.
आज मालदडी या ठिकाणी अमोलभाऊ खताळ यांच्या प्रचारार्थ आयोजित रॅलीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. परंतु या ठिकाणी आज मोठ्या प्रमाणात नागरिकांमध्ये उत्साह आहे, महिलांमध्ये उत्साह आहे, तरुणांमध्ये उत्साह आहे. यावर्षी संगमनेर विधानसभा ही बदलली जाणार आहे आणि शिवसेनेचा उमेदवार या ठिकाणी यावर्षी विजयी होईल अशी आमची आशा आहे. या ठिकाणी आज मोठ्या प्रमाणात तरुण वर्ग आलेला आहे, महिला वर्ग आलेला आहे. महिला वर्ग एकनाथरावजी शिंदे साहेबांचे खूप मोठ्या प्रमाणात आभार व्यक्त करतात, कारण की त्यांनी लाडक्या बहिणीसारखी योजना त्यांच्यासाठी राबवली. खूप मोठ्या प्रमाणात महिला उत्साही होऊन या ठिकाणी अमोल भाऊंना साथ देण्यासाठी येत आहेत. त्यामुळे अमोल भाऊ या विधानसभेच्या इलेक्शन्समध्ये येत्या वीस तारखेला नक्कीच विजयी होतील अशी सर्व नागरिकांची आणि सर्व जनतेची इच्छा आहे. धन्यवाद.
आम्ही या ठिकाणी आज
अमोल शेठ
आमचे जे अमोल अमोल भाऊ हे उमेदवार म्हणून यांना जी मिळालेली हे आहे त्यासाठी आम्ही त्यांच्याबरोबर खंबीरपणे सकाळपासून म्हणजे त्यांनी अर्ज भरल्यापासूनच त्यांच्याबरोबर आम्ही सोबत आहे. आणि आम्ही कधी कधी सर्वसामान्य महिलांना जर विचारलं तुम्हाला काय वाटतं आता अमोल भाऊंची टांग पुरण का किंवा ते त्यांच्याशी लढू शकता का, महिला मंडळ काही काही अगदी सामान्य स्त्रिया म्हणतात की एक रिक्षा चालक मुख्यमंत्री होतोय, एक चहा म्हणजे हॉटेलवाला एक पंतप्रधान होतोय. अमोल भाऊ तर बऱ्याचशा ठिकाणी त्यांच्या म्हणजे खूप पोहोचलेले, सर्वसामान्यांचेच एक आधारस्तंभ म्हणायला हरकत नाही. कारण कोणतंही काम घेऊन गेलं तर त्यांनी असं म्हणजे त्यांना यंगलून लावायचं नाही किंवा होणार नाही असं काही म्हणायचं नाही. त्यांना उलट प्रोत्साहन देऊन सांगायचं की थोडा वेळ लागेल, तुमचं काम शंभर टक्के होणार. म्हणजे त्या माणसाला उत्साह कसा निर्माण करायचा, अगदी त्यांच्या जिभेवर साखर आहे. म्हणून काही न देता आणि काही अपेक्षा न करता प्रत्येकाच्या मनामध्ये असं वाटतं. कोणी कोणी ते एक दोन माहिलं तर अशा म्हणे मी गणपती पाण्यात ठेवलाय, एक जणी म्हणे मी श्रीकृष्णाची मूर्त पाण्यात ठेवली. म्हणजे त्यांच्या भावना इतक्या सुंदर आहे की सर्वसामान्य माणसासाठी सर्वसामान्य माणसाने खंबीर उभं राहावं असं त्यांच्या अक्षरशः डोळ्यात पाणी येऊन ते म्हणे आम्ही भगवान श्रीकृष्णाची मूर्ती पाण्यात ठेवली. म्हणलं का बरं तुम्ही देवाला त्रास देताय? म्हणे मग देवच सगळं करणार आहे, त्याच्या पलीकडे कोणीच नाहीये. म्हणून या ठिकाणी त्यांचे जे विचार आहे या विचाराशी सर्व सर्वसामान्य जनता खूप सहमत आहे. आणि म्हणून आम्ही सुद्धा आमच्या दादाबरोबर खंबीरपणे आहे. आणि भरपूर काही त्यांनी प्रत्येकाच्या कामामध्ये हिरिरीने म्हणजे स्वतः सहभाग घेऊन काही काही गोष्टी त्यांना समजून सांगून जवळ म्हणजे आपुलकीनं थोडक्यात माणसं जोडावं कसं, माणसाच्या मनाशी कसं एकरूप व्हावं, मना म्हणजे मन एकमेकाचं जोडणं हे महत्वाचं आहे. आणि ती कला फक्त आमच्या दा अमोल भाऊंमध्ये आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही सर्व महिला आणि सर्वजण त्यांच्या पाठीशी आहोत.
एवढंच आवाहन करेल तुमच्या सामान्य शेतकरी कुटुंबातील एका मुलाला महायुती सरकारने एकनाथराव शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार असतील, आमदार राधाकृष्ण विखे पाटील, सुजयदादा यांनी जी संधी दिली, उमेदवार अमोल खताळ नसून तुम्ही सर्वजण या तालुक्याचे स्वाभिमानी युवक, महिला, ज्येष्ठ नागरिक, शेतकरी, कामगार बांधव हे सगळेच उमेदवार आहेत. त्या दृष्टीने मी एवढंच आवाहन करेल का येणाऱ्या वीस तारखेला आपल्याला मोठ्या मताधिक्याने विजय आपला निश्चित झाला आहे, विजयामध्ये शंका नाही, परंतु आपल्याला जे लीड घ्यायचं आहे मोठ्या मताधिक्याने निवडून येण्याचं आहे, त्यासाठी सर्वांनी प्रयत्न करायचे आहे.
आपला अनुक्रमांक, निशाणी आणि
वीस तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये माझी निशाणी जी आहे धनुष्यबाण असून अनुक्रम क्रमांक हा एक आहे. त्या माध्यमातून सकाळी सात ते संध्याकाळी उशिरापर्यंत आपण सर्वांनी मतदान मोठ्या संख्येने घडवून आणायचं आहे.
लाडक्या बहिणीला दिला मान, शिवसेनेचा वाघ आला.
ये रे, याचा फोटो घे.
बीज जसे अंकुरते मनी कल्पना येते, व्याकुळ होते तिळतिळ तुटते, खोल कुठे गलबलते.
कल्लोळात मनाच्या वीज चमकुनी जाते, शब्दांचे अन गीतांचे हे झाड पुरे मोहरते. हा गौरव संगीताचा, हा गौरव कवी मनाचा, हे हृदय पुष्प रसिकांच्या चरणी अर्पण करणाऱ्यांचा. तिसरी घंटा होते मखमल ही उलगडते, रंग रंगल्या अभिनेत्याचे भान हरपुनी जाते.
कसली जादू होते हारून सारे जाते, रसिकांसाठी आसू आणिक हासू देऊन जाते.
हा गौरव नाट्यकलेचा, हा गौरव लोककलेचा, त्या नटराजाच्या सेवेसाठी जीवन देणाऱ्यांचा.
माझं नमन माय मराठीला, माझे नमन माय मराठीला, आपल्या बोलीला मानितो तिला जीव की प्राण.
असे ही रत्न हिऱ्यांची खाण,
कलेची असे हिला बहुजाण,
नसे हिला गुणी जनांची वाण.
करूया चला हिचा बहुमान जी जी जी,
करूया चला हिचा बहुमान जी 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 जी.
बीज जसे अंकुरते मनी कल्पना येते, व्याकुळ होते तिळतिळ तुटते, खोल कुठे गलबलते.
कल्लोळात मनाच्या वीज चमकुनी जाते, शब्दांचे अन गीतांचे हे झाड पुरे मोहरते. हा गौरव संगीताचा, हा गौरव कवी मनाचा, हे हृदय पुष्प रसिकांच्या चरणी अर्पण करणाऱ्यांचा. तिसरी घंटा होते मखमल ही उलगडते, रंग रंगल्या अभिनेत्याचे भान हरपुनी जाते.
कसली जादू होते हारून सारे जाते, रसिकांसाठी आसू आणिक हासू देऊन जाते.
हा गौरव नाट्यकलेचा, हा गौरव कलेचा त्या नटराजाच्या सेवेसाठी जीवन देणाऱ्याचा.
माझं नमन माय मराठीला, माझे नमन माय मराठीला, आपल्या बोलीला मानितो तिला जीव तिचा.
असे ही रत्न हिऱ्यांची खाण,
कलेची असे हिला बहुजाण,
नसे हिला गुणी जनांची वाण.
करूया चला हिचा बहुमान जी जी जी.
करूया चला हिचा बहुमान जी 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 जी. हा गौरव सृजनाचा, हा गौरव सुमनाचा, अन कलाकृतीतून माय मराठी बाणा जपणाऱ्याचा. गौरव शब्द कलेचा, गौरव रंग कलेचा, गौरव हा तंत्राचा आणि गौरव हा मंत्राचा, गौरव नवोदिताचा, नवीन उन्मेषाचा, जीवन गौरव कला महर्षी दिग्गज व्यक्तित्वाचा. हा गौरव सृजनाचा, हा गौरव सुमनाचा, अन कलाकृतीतून माय मराठी बाणा जपणाऱ्याचा.
Hotel Super Diamond family garden restaurant. पार्टीसाठी हॉल, प्रशस्त garden, conference hall, family dining, निसर्गरम्य वातावरण, प्रशस्त पार्किंग.
पत्ता: हॉटेल सुपर डायमंड, महात्मा फुले चौक, पाव बाकी, संगमनेर. प्रोपायटर श्री प्रमोद अशोकराव हिरे, चिरंजीव ऋतिक संतोषराव हिरे.